फिल्डिंग लावलेल्या गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या दोनच गाड्या पाहतात फिल्डिंग वाले आपल्या जबाबदारीवरती एकवीस सुटला या मैदानातला एकवीस पळतोय एकवीस मध्ये या ठिकाणी दोघात सुंदर अशी लढा चालू आहे तो होणार सिमीला पात्र ओ अतिशय सुंदर मागच्या गाडीवरती लक्ष द्या ए पोरा अरे बाबा गावला असता गेल्या का या गाड्या सोडाय गेलेल्या बाहेरून चालत या चला इथलं पाठीमागे सारखं या गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या हो भाऊ या चला, चला सगळे बाहेर का चला पाठीमागे का हॅलो पाठीमागे का